शाकाहार की मांसाहार दोन्हीपैकी कोणता आहार उत्तम आहे, हा नेहमीच मानवाच्या चर्चेचा विषय राहिला आहे. अलीकडे आपण पाहिलं तर सेलिब्रिटी, मॉडेल्स, क्रिकेटपटू शाकाहाराकडे वळताना दिसत आहेत. परंतु नेहमी चर्चेत राहणारा विषय शाकाहार उत्तम का मांसाहार उत्तम, याबद्दल आज आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर कल्याण गंगवाल. तर सर, सुरुवातीला तुमचा परिचय करून द्या.
हां, मी डॉक्टर कल्याण गंगवाल. माझं वय आता 81 वर्षाचं आहे आणि गेले 55 वर्ष मी KEM hospital आणि पुना हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट आहे. आणि गेले 50 वर्ष मी जगात शाकाहाराचा प्रचार करतो, जीवदयेचा प्रचार करतो, अहिंसेचा प्रचार करतो. ही माझी मेन ओळख. आणि माझं नाव Guinness Book of World Record, Golden Book of World रेकॉर्डमध्ये आलं आहे, कारण गेल्या 50 वर्षात मी 30 लाखापेक्षा जास्त लोक, मांसाहारी लोकांना शाकाहारी बनवलेलं आहे.
बर.
आणि याचं कौतुक म्हणून मला माझं नाव त्या पुस्तकांमध्ये आणि रेकॉर्डमध्ये इन्क्लूड केलेलं आहे.
सर, मग मानवी शरीर दीर्घकाळासाठी सुदृढ राहण्यासाठी त्यांचा आहार नेमका कसा असावा? मग यात पण आता लहान मुलांचा आहार, तरुणांचा आणि मग वृद्धांचा.
हो. हो. यांचा प्रत्येकाचा आहार थोडासा वेगळा आहे. जसं लहान मुलांना अगदी जेव्हा छोटी असतात त्यांना बेसिकली आईचं दूध अत्यंत आवश्यक असतं, आईचं दूध.
बरं. हं.
आणि त्या आईच्या दुधातून त्याला सगळं काही न्यूट्रिशन मिळतं.
हं.
आता ही फॅशन झाली आहे की लहान मुलांना दूधच पाजत नाही आया, त्या प्रोटीनची पावडर पाजतात, वरची दुधं पाजतात, त्यामुळे त्या मुलांचं आरोग्य बिघडतं.
हं, हं. हं.
त्या मुलांचं नैसर्गिक आरोग्य निर्माण करायचं असेल तर मुलाला 1 वर्षापर्यंत दूध पाजलंच पाहिजे.
हं, हं. हं. बरं.
आणि तिने आईने जर दूध पाजलं तर त्यात तिला अँटीबॉडीज वगैरे वगैरे सगळं नैसर्गिकरित्या मिळतं.
हं.
जसं मूल वाढायला लागतं तसं त्याला बाकीचं अन्न सगळं द्यायला सुरुवात केली पाहिजे आणि त्याला जे पचतं ते सगळं त्याला द्यायला पाहिजे.
हं. हं.
मी तर म्हणतो की भारतात निरनिराळ्या भागामध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे जरी आहार असले तरी त्याचा जर समग्र विचार केला तर ती सगळी पूर्ण आहार आहेत, पूर्ण आहार आहेत, चौरस आहार आहे.
हं. हं.
आणि तो चौरस आहार आपण प्रत्येक जणांनी व्यवस्थित घेतला तर आपलं आरोग्य चांगलं टिकतं.
हं.
आणि आहार घेताना 4-5 गोष्टी मी नेहमी सांगतो की ज्या लक्षात ठेवल्या पाहिजे. आपण किती आहार घ्यायचा, किती आहार घ्यायचा म्हणजे क्वांटिटी किती घ्यायला पाहिजे, आपल्या कॅलरीज किती गरज आहे.
हं.
आता रस्त्यावर काम करणाऱ्या माणसांना किती जरी आहार घेतला तर तो पचून टाकतो.
हो.
आणि जो एका ठिकाणी बैठं काम करतोय, ज्याला काही गरज नाही अन्नाची, तो जर भरपेट खात राहिला तर तो लठ्ठाच होतो आणि पोटात चरबी वाढते.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाने त्या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे की मला किती अन्नाची गरज आहे आणि मी किती खाल्लं पाहिजे. जशी जशी भारतात सुबत्ता वाढत चालली आहे तसा ओबेसिटी, स्थूलतेचा प्रॉब्लेम आपल्या देशात देखील मोठ्या प्रमाणात निर्माण होतोय आणि त्याचमुळे डायबिटीज, हार्ट डिझीज, संधिवाताचे रोग, सांधे झिजणं ह्या सगळ्या गोष्टी आता व्हायला लागल्यात.
बरोबर. हं. हं.
म्हणून आपण आहार घेताना वयापराने विचार केला पाहिजे. आपण बैठं काम करतो की शारीरिक श्रमाचं काम करतो याचा पण विचार केला पाहिजे. आणि आपल्या आहारामध्ये प्रोटीन आहे का, कॅलरीज आहेत का, कार्बोहायड्रेट आहेत का, फॅट्स आहेत का, खनिज द्रव्य आहेत का, पाणी व्यवस्थित आपण घेतो का.
हं.
इव्हन पाणी देखील अन्नच आहे आणि ते देखील व्यवस्थित घेणं ही गरजेचं आहे.
बरोबर. हो.
आजकाल पाणी पण लोक व्यवस्थित पित नाही.
आणि त्यामुळे किडनी स्टोन होत आहेत, मोठे मोठे आजारही निर्माण होत आहेत, किडनीचे विकार होत आहेत. तर सगळ्या गोष्टीचा आपण समग्र विचार केला तर आपलं आरोग्य व्यवस्थित टिकू शकतं.
हं.
आणि साधी गोष्ट अशी की नैसर्गिक कॉल जे आपले तुमचं शरीर देत असतं त्या सिग्नलचा विचार करा.
हं. हं.
तुम्हाला जेव्हा तहान लागली भरपूर पाणी प्या, तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हाच तुम्ही खा.
बरोबर. जेवण कर. हं.
आजकाल आमच्याकडे काही कित्येक पेशंट येतात, ओबीज असतात, 100 किलो वजन असतं आणि ते म्हणतात मला भूकच लागत नाही. आता तुम्ही भूक कशी लागणार? तुम्ही जर दिवसभर खात असता तर तुम्ही जेव्हा ताटावर बसाल तेव्हा तुम्हाला भूक कशी लागणार?
हं.
तर त्यामुळे एक साधा संदेश आहे लोकांना की जेव्हा तुम्हाला चांगली भूक लागेल तेव्हा व्यवस्थित जेवा. ज्यावेळी तुमचं शरीर म्हणतं की मला आता खायची इच्छा नाही, त्याला जबरदस्ती पोटात टाकू नका, कारण वेळ झाली म्हणून मी खाल्लं याला अगदी काही गरज नाही किंवा अर्थ नाही.
हं. बरोबर, बरोबर. सर, अलीकडे लोकं हेल्दी राहण्यासाठी व्हीगन आहार खाण्याकडे भर देत आहेत.
हो,
तर व्हीगन आहार नेमका काय असतो?
व्हीगन आहार याचा अर्थ असा की हा कट्टर शाकाहारी आहार आहे, पण त्यात प्राणीजन्य सगळ्या वस्तूंचा त्याग केला जातो, जसं दूध आणि दुधाचे पदार्थ देखील त्याग केले जातात.
हं.
कारण त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी चळवळ आहे ही पाश्चिमात्य देशातली चळवळ आहे, आपल्या देशातली नाही.
हं. हं.
पण या पाश्चिमात्य देशातल्या चळवळीचं म्हणणं असं आहे की आपण जर केवळ शाकाहारी राहिलो आणि केवळ वनस्पतीजन्य पदार्थ खात राहिलो तर आपले अनेक रोग टाळू शकतो.
हं.
पर्टिक्युलरली डायबिटीसवर कंट्रोल येऊ शकतो, ब्लड प्रेशरवर कंट्रोल येऊ शकतो, कॅन्सरवर कंट्रोल येऊ शकतो आणि असं त्यांचं संशोधन आता दाखवत आहे.
ओके. हं.
पण एक मी भारतात राहणारा आणि शाकाहारी माणूस म्हणून मी एकच सांगतो की दुग्धजन्य शाकाहार हा श्रेष्ठ आहे. कारण आता व्हीगन लोक जे पाश्चिमात्य लोक आहेत ते आता काय करतात की जेव्हा तुम्ही दूध घेत नाही तर त्यामुळे B12 त्यांना मिळत नाही, त्यांना B12 deficiency निर्माण होतात.
हं. हं.
मग ते आर्टिफिशियल फॉर्टिफाईड फूड मिळतं की ज्यात विटॅमिन्स टाकलेले आहेत असं अन्न घेतात.
हं.
आपल्या देशात या सगळ्या फॅसिलिटी नाही, त्यामुळे आपल्या देशातल्या लोकांना माझा संदेश एकच आहे की आपण शाकाहारी राहा आणि दुग्धजन्य आहार घ्या.
हं.
व्हीगन ही थोडं फॅड आहे, परदेशातून आलेली लाट आहे, चुकीची आहे असं मी म्हणत नाही, पण ती प्रॅक्टिकल आहे असं पण मी म्हणत नाही.
बरं, बरं. सर, मग शाकाहार आणि पर्यावरणाचा काय संबंध आहे?
फार जवळचा संबंध आहे. आज संबंध जगामध्ये पर्यावरणाची जी चळवळ चालू आहे त्या पर्यावरणाची चळवळ जी आपल्याला सगळी येते ती म्हणते की माणसाने शाकाहारी राहणं फार आवश्यक आहे.
हं.
कारण आज ज्या मोठ्या प्रमाणात आपण पर्यावरणाचा विध्वंस करतोय आणि पर्यावरणाचा पाण्याचा विध्वंस करतोय, आपल्या ज्या निसर्गजन्य सुविधा आहेत त्यांचा वापर करतोय, हे प्राणी निर्माण करण्यासाठी.
हं.
आणि हा सेकंडरी आहार, सेकंड क्लास आहार म्हणतो आम्ही, की तुम्ही काय करता की वनस्पती त्या सगळी
हं.
ती घास म्हणा, धान्य म्हणा, जनावराला खायला देता, मग तो जनावर हष्टपुष्ट झाला की त्याला कापता आणि तेच परत तुम्ही खाताय.
हं.
याचा अर्थ असा की ही सेकंड हँड जी पद्धत चालू आहे ती पर्यावरणाला विध्वंस करणारी आहे. एक शाकाहारी माणसाला जगण्यासाठी जी जागा लागते किंवा जेव्हा भूमीचा पार्ट लागतो, मांसाहारी माणसाला 4 पट लागते.
हं.
याचा अर्थ माणूस मांसाहारी झाला तो त्या पृथ्वीचं एक्सप्लॉयटेशन 4 पटीने जास्त करत असतो, जार करत असतो.
अच्छा. हो.
दुसरी गोष्ट अशी आहे की आज ज्या प्रमाणात आपण मोठ्या प्रमाणात कत्तल करतोय प्राण्यांची, पर्यावरणाचा विध्वंस करतोय, याच्यामुळे मोठ्या पर्यावरणाच्या समस्या निर्माण होतील. जसं 1 किलो भाजी निर्माण करण्यासाठी जर 10 लिटर पाणी लागत असेल तर 1 किलो मांस निर्माण करण्यासाठी जवळजवळ 400 लिटर पाणी लागतं.
हं. बरं.
म्हणजे याचा अर्थ असा की या सगळ्या ज्या पाणी नैसर्गिक सुविधा आहेत याचा वापर मोठ्या प्रमाणात मांसाहार निर्माण करण्यासाठी होतोय आणि त्यामुळे मांसाहार हा पर्यावरणाला अपायकारक आहे, हे जगात त्याचा धंदा आहे.
हं.
आणि आपल्याला माहीत असेल की अल गॉर आणि डॉक्टर पचोरी जो इंडियन माणूस होता यांनी जे संशोधन केलं त्यांना नोबेल प्राईज मिळालं त्याला ग्लोबल वॉर्मिंगबद्दल, की ग्लोबल वॉर्मिंगचं एक सगळ्यात मोठं कारण मांसाहार आहे.
हं. हं. हं.
की जी पृथ्वी तापते आहे, पृथ्वीचं जे ग्लोबल वॉर्मिंग होत आहे, जे हिमालयातले मोठे मोठे बर्फचे मोठमोठे हे सगळे कडे वितळत आहेत, याला कारण ग्लोबल वॉर्मिंग आहे.
अच्छा. हां. हं.
आणि ग्लोबल वॉर्मिंग तसंच राहिलं तर हे रिव्हर्ट करण्यासाठी शाकाहार हाच एक पर्याय आहे, हे जगातले नोबेल प्राईज विनर डॉक्टर देखील सगळ्या लोकांना सांगतायत. पण आता मीट लॉबी इतकी स्ट्रॉंग आहे, पोल्ट्री लॉबी इतकी स्ट्रॉंग आहे की ती हा संदेश लोकांसमोर जाऊ देत नाही.
अच्छा.
त्यामुळे पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी आणि जगातले सगळे धर्म हे सांगतात की सगळ्यांवर प्रेम करा, वसुधैव कुटुंबकम आम्ही म्हणतो की वसुधेतले सगळे जनावरं देखील, वनस्पती देखील आम्हा सगळे सोयरे आहेत, असं तुकारामाने देखील म्हटलं आहे.
हं, हं.
वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे. याचा अर्थ असा की पर्यावरण जे आहे ते देखील सजीव आहेत, प्राणी आहेत.
हं.
हे आपण जर एकामेकावर अवलंबून असल्यामुळे आपण जर त्या पद्धतीने जगलो तर खऱ्या अर्थानं शांती नांदू शकेल आणि पर्यावरणाचं देखील रक्षण होऊ शकेल.
सर, तुमच्या बोलण्यात मीट लॉबीचा उल्लेख आला, तर ही मीट लॉबी नेमकं कसं काम करते?
हो, मीट लॉबी असं काम करते की ते मांसाहाराचा प्रचार करणारी ही मोठी लॉबी आहे.
हं.
आपण अमेरिकेमध्ये गेला तर याचे मोठमोठे मीट फार्म्स आहेत.
हं.
त्या फार्म्समध्ये एकेका ठिकाणी जवळजवळ 30-30, 40-40 हजार जनावरं एका ठिकाणी डेव्हलप केली जातात, त्यांना वाढवलं जातं.
अच्छा.
इवन यांना आर्टिफिशियल आहार दिला जातो आणि त्यांना धष्टपुष्ट केल्यानंतर त्यांना कापलं जातं आणि त्यांचा वापर हे सगळ्या या लॉबी करते.
हं.
आपल्या देशात देखील आज मला सांगायला दुःख होतं की आपण देखील भारताचे मांस निर्यात करणाऱ्या देशांमध्ये जगामध्ये आपला 2 नंबर आहे.
ओके. हं.
आणि म्हणूनच आम्ही नेहमी गव्हर्नमेंटला देखील विनंती करत असतो की आमच्या देशाची जनावरं कापून आपण परदेशात निर्यात करू नका. आता तर आपल्या सरकारने काही वेळा लाईव्ह जनावरं देखील, जिवंत जनावरं देखील निर्यात करायला सुरुवात केली आहे. त्याला आम्ही मोठा विरोध सध्या करतो आहोत की हे निदान थांबवलं पाहिजे. आणि आपली जी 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 जनावरांची संख्या आहे देशातली, ही दिवसेदिवस जर घटत गेली तर आपला जो बॅलन्स आहे माणसाचा आणि जनावरांचा जो रेशो आहे तो जरी डिस्टर्ब झाला तरी पर्यावरणाचा मोठा विध्वंस होणार आहे. म्हणून ही मीट लॉबी जे काम करत आहे ते केवळ अर्थनीतीशी जुडलेलं आहे. पोल्ट्री लॉबी जी आहे ती अर्थनीतीशी जुडलं आहे आणि हे अर्थयुग असल्यामुळे नॅचरली पैसा कमवण्यासाठी लोक काहीही करायला तयार होतात.
सर, बरीचशी लोकं अशी असतात जी मांसाहार करतात, पण त्यांना शाकाहाराचं महत्त्व पटल्यानंतर किंवा डॉक्टरांनी काही हेल्थ इश्यूमुळे शाकाहार खाण्यास सांगितलं, तर मग अशा वेळी ते शाकाहाराकडे पूर्णपणे वळतात. मग त्यांना शाकाहाराकडे वळल्यानंतर शरीरात काहीसे बदल जाणवू लागतात, जसं की थकवा जाणवणं वगैरे मग?
नाही, हे चुकीची समजूत आहे. आपल्याला चुकीची समजूत आहे ही.
ओके.
कारण आपल्याला कधीही शाकाहारी माणसाला कधीही थकवा वगैरे मांसाहार न केल्यामुळे येतो असं हा म्हणू शकत नाही.
अच्छा.
जगातले सगळ्यात, निसर्गातले सगळ्यात जे ताकदवर प्राणी आहेत ना, ते सगळे शाकाहारी आहेत. हत्ती हा कधी मांसाहार करत नाही, घोडा कधी मांसाहार करत नाही, बैल कधी मांसाहार करत नाही, पण त्यांना आपण थकलेले पाहतो का?
हं. हं.
नाही.
नाही.
त्यामुळे मांसाहार केल्याने माणूस ताकदवर होतो ही कल्पनाच सध्या चुकीची आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की ऑलिम्पिकमध्ये आता गेल्या ऑलिम्पिकमध्ये देखील 10 ते 20% लोक कट्टर शाकाहारी होते.
अच्छा. हं. अच्छा.
म्हणजे ऑलिम्पिकमध्ये देखील व्हीगन किचन आणि शाकाहारी किचन आता निर्माण होत आहे. याचा अर्थ असा आहे की आमची विचारसरणी हळूहळू बदलते आहे आणि पाश्चिमात्य लोकांनी ज्या आमच्या डोक्यात काही कल्पना घालून ठेवल्या होत्या त्या आता बदलत चालल्या आहेत.
हां.
आणि आपण शाकाहार केला की थकवा येईल, वीकनेस वाटेल असं अजिबात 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 नाही.
बरं.
गुरु हनुमान आपण माहिती असेल दिल्लीतले, की ज्यांचा मोठा आखाडा होता, सतपाल सिंग सारखे मोठे ऑलिम्पिकमध्ये खेळणारे कुस्तीगीर त्यांनी निर्माण केले. त्यांच्याकडे गेल्यानंतर पहिला नियम असा होता की ते गंडा बांधताना सांगायचे की तुला आयुष्यभर शाकाहारीने निर्व्यसनी राहिला तरच मी तुला कुस्तीचं शिक्षण देतो. आणि त्यांचे आज कुस्तीगीर ऑलिम्पिकमध्ये देखील त्यांनी मेडल्स मिळवलेली आहेत.
अच्छा.
याचा अर्थ तुम्हाला ऑलिम्पिक खेळाडू व्हायचं असेल, मोठा पैलवान व्हायचं असेल तरी देखील मांसाहार करायची कवडीची गरज नाही.
अच्छा. सर, पण मग जर जसं तुम्ही म्हणालात, की शाकाहारी प्राणी सुदृढ असतात आणि तल्लख असतात.
हो,
पण मग जर सिंह, वाघ हे जर प्राणी पाहिले आपण, ते मांसाहार करतात आणि ते जास्त फिट असतात.
ते फिट नाही आहेत, ते चपळ असतात आणि शॉर्ट लिव्ड असतात.
हां.
की आता घोडा तासन तास पळाला तरी थकत नाही, पण तुम्ही वाघाला 1-2 किलोमीटर जरी पळवलं तर नंतर तो थकून जातो.
ओके. हं.
सिंहाची देखील तीच अवस्था आहे.
अच्छा.
हे क्रूर प्राणी आहेत. लक्षात? आणि एक लक्षात घ्या की आहार कसा असावा याच्यावरनं तुमची मानसिकता ठरली जाते.
हं, हं.
जैसे खावे अन्न वैसा होगा मन, जैसी होगी पाणी पिये वैसी होगी वाणी.
तर तुमच्या ज्या भावना आहेत ते देखील मांसाहाराशी संबंधित आहेत.
हं.
तुम्ही मांसाहारी असला तर तुमच्या भावना क्रूर होतात आणि तुमची मानसिकता देखील बदलते.
हं.
म्हणून आज जगामध्ये देखील मोठा प्रचार प्रसार होतोय.
बरं.
आज आपल्याला जो हिंसाचार काही मुस्लिम जगतात जो दिसतोय त्याचं अनेक डॉक्टर लोकांचं असे विश्लेषण आहे, मोठमोठ्या आरोग्य तज्ज्ञांचं विश्लेषण, न्यूट्रिशनिस्टचं विश्लेषण आहे की ते मांसाहारी आहेत म्हणून जास्त हिंसक आहेत.
हं. बरं.
कारण सगळे मांसाहारी प्राणी हिंसक असतात आणि जे शाकाहारी प्राणी आहेत ते शांत असतात.
हं, हं.
हत्ती कधी हिंसक होत नाही, घोडा कधी हिंसक होत नाही, गाय बैल कधी हिंसक फारसे होत नाही, अगदी त्यांना डवसल्याशिवाय.
हं.
पण हे जे दुसरे प्राणी आहेत, जे मांसाहार करणारे प्राणी, हे सगळे हिंसकच आहे. म्हणून हिंसाचार आणि आहार याचा देखील जवळचा संबंध आहे.
अच्छा, मग आपण असं म्हणू शकतो का की मांसाहार करणारे जास्त रागीट असतात?
रागीट असतात त्यांचे हे देखील विज्ञानानं सिद्ध केलं आहे. तू मानवशास्त्रज्ञाकडे जर गेली तर तुला लक्षात येईल की सायकॅट्रिस्ट देखील तुम्हाला सांगतील की जो मांसाहार करतो तो जास्त शॉर्ट टेम्पर्ड असतो, जास्त चिडचिडा असतो, त्यात इतरांच्या गोष्टी न ऐकणारा असतो आणि क्रूर असतो की तो लवकर रिॲक्ट करून एखाद्याचा खून कडे देखील तयार होतो.
हं. अच्छा. बरं. Okay, okay.
त्यामुळे आपल्या देखील महाराष्ट्रात वारकरी परंपरा ही महत्त्वाची परंपरा होती. ज्ञानदेवापासून तुकारामापर्यंत आलेली सगळ्या मोठमोठ्या साधू संतांनी ही सगळी परंपरा जी निर्माण केली त्यात आपला गाभा हा शाकाहाराचा होता.
हं. हं.
म्हणून आज वारकरी संप्रदायात गेल एकदा गळ्यात जर माळ घातली तो कट्टर शाकाहारी राहतो आणि हे लोक कधीही हिंसक झालेले नाहीत, हे तू लक्षात घे. त्यामुळे हिंसाचार आणि मांसाहार जवळचा संबंध आहे.
बरोबर, बरोबर. ठीक आहे. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की पुराणांमध्ये सोमरसाचा उल्लेख आपल्याला आढळतो, तर हे सोमरस नेमकं काय आहे?
हो. सोमरस हा, टू बी व्हेरी फ्रँक, हा द्राक्षासव सारखा पदार्थ आहे. हा फळांपासून निघणारा रस आहे.
हं.
ही दारू होती हे चुकीचं विश्लेषण लोक करतात आणि म्हणूनच सोमरस हा दारू होता आणि दारू प्यायला प्यायला आम्हाला अनादिकालापासून लोकांनी सांगितले, आमचे देवी देवता देखील पित होते. हे सगळा प्रचार चुकीचा आहे, याला काही अर्थ नाही.
हां.
आपण आपल्या सवयीप्रमाणे त्याचा अर्थ लावला जातो. सोमरस हा पदार्थ हा द्राक्षांपासून किंवा निराळ्या फळांपासून केलेला एक रस होता आणि तो नेहमी फेस्टिवलच्या वेळी लोक घ्यायचे, याला काही दारू म्हणून म्हणत नव्हते.
हं. बरोबर.
तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना चुकीच्या कल्पना, चुकीचे विश्लेषण, चुकीच्या त्याच्या हे लेबल लावली गेलेली आहेत आणि म्हणून त्याचा पुष्टिकार करणार काही लोक असंच म्हणतात.
हं.
म्हणून तुम्ही मांसाहारी माणूस हा बऱ्याच. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेव की मांसाहार आणि व्यसनाचा पण देखील फार जवळचा संबंध आहे.
हं.
हां, ते आहे.
जो मांसाहार करायला लागला की तो दारू प्यायला लवकर सुरू करतो, तो सिगरेटी फुंकायला लवकर चालू करतो.
हं. हं.
त्यामुळे जो शाकाहारी कट्टर राहिला तर व्यसनांचं प्रमाण देखील कमी होतं. म्हणून आपल्या पूर्वीच्या काळामध्ये वारकरी परंपरा जेव्हा महाराष्ट्रात होती त्यावेळी व्यसनांचं प्रमाण अत्यंत कमी होतं.
हं.
जसजशी ही वारकरी परंपरा कमी व्हायला लागली तसं दारूचं प्रमाण या महाराष्ट्रात देखील वाढायला लागलं. मग ते गावठी दारू असो किंवा विदेशी दारू असो, त्याचं प्रमाण देखील वाढलं.
हं.
त्यामुळे आहार, व्यसनं यांचा देखील जवळचा संबंध आहे.
अगदी बरोबर आहे. सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की शाकाहार स्वीकारण्यामागे सहसा लोकांना म्हणजे नैतिक किंवा धार्मिक कारणं जास्त प्रभावी ठरतात.
हो.
तर हे तुम्हाला खरं तुमचं मत काय यावर?
नाही, मी तसं म्हणत नाही, कारण काय सगळ्या धर्मामध्ये जगातले हे शाकाहाराचा पुरस्कार करतात. आता तुला असे वाटेल की जर कुराण तू वाचलं तर कुराणमध्ये जवळजवळ अहिंसेवर जवळजवळ 400 अशी आयाती आहेत की जे अहिंसेचा, शाकाहाराचा पुरस्कार करतात.
हं. हं. हं.
लक्षात?
हं.
त्यामुळे प्राण्यांना मारताना देखील ते हलाल आणि हमाम हराम हे तू जो पाहिलं तर तिथे देखील एक प्राण्यांवर क्रूरता करू नका असं ते इस्लाम देखील म्हणतं.
हं. बरोबर.
इस्लाम म्हणतं की प्राणी हे तुमचे छोटे भाऊबंड आहेत, भावंड आहेत, असं कुराणामध्ये लिहिलेलं आहे.
हं. हं. हं.
याचं कारण असं की प्रत्येक धर्म हा थोडासा करतो, पण भौगोलिक परिस्थितीमुळे काही गोष्टी बदलत गेल्या आणि त्यामुळे प्रचार होत गेला.
अगदी.
त्याला धार्मिक अनुष्ठान देण्याची काहीही गरज नाही आहे.
हं.
आहाराबद्दल नेहमी विचार करताना आरोग्याचा विचार केला पाहिजे.
हं.
अर्थात काही धर्म जसे जैन धर्म आहे हा शाकाहाराचा कट्टर पुरस्कर्ता आहे.
हं. अगदी.
म्हणून जैन धर्मीय हे कधी हिंसक तू पाहिले नाहीस.
हं, हं.
कोणी जैन माणूस हा कधी हिंसक झालेला तू कधी पाहिला नाही, कधी वाईट कामाकडे तो वळलेला पाहिला नाही.
हं. हं.
ह्या गोष्टी का? कारण ही धर्माचा पगडा आहे, आहाराचे नियंत्रण आहे आणि याच्यातून जी सभ्यता निर्माण होते ती त्याप्रमाणे आहे.
हं.
आणि म्हणूनच मी म्हणतो की हिंदू धर्मामध्ये देखील मांसाहाराला फारसं स्थान नाही. जेव्हा चातुर्मास असतो तेव्हा आपण शाकाहारी मांसाहारी माणूस देखील शाकाहारी होऊन जातो. एखादा अनुष्ठान करायचं तर तो शाकाहारी राहतो.
हं.
सत्यनारायण करायचं म्हणजे तो मांसाहार करत नाही.
अगदी.
याचा अर्थ त्याला धार्मिक अनुष्ठान निश्चितच आहे आणि त्याच्या मार्गे विज्ञानाची भूमी आहे हे मला सांगावंसं वाटतं.
हं.
म्हणून जगातले सगळे धर्म हे शाकाहाराचा पुरस्कार करतात. इवन ख्रिश्चन समाजामध्ये जिथे मांसाहार मोठ्या प्रमाणात केला जातो, सेवन ॲडव्हेंटिस्ट सोसायटी नावाची सोसायटी आहे ख्रिश्चन, जे कट्टर शाकाहारी आहेत.
हं.
ते व्यसन करत नाही, ते चहा पण पित नाहीत, कारण ते चहा देखील व्यसन आहे असं ते मानतात.
हां. अच्छा.
लक्षात?
हां.
ख्रिश्चन धर्मामध्ये लेंट पिरियड नावाचा पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये ते मांसाहारही करत नाहीत.
हं, हं.
खरा इस्लामिक माणूस जो आहे, हजची यात्रा करणारा, हजला जाण्याच्या आधी पांढरे कपडे घालतो, चप्पल देखील वापरत नाही चामड्याची, आणि तो कट्टर शाकाहारी होतो.
हं. हं.
आणि हजचे जाऊन आलेले पूर्वीच्या काळामध्ये हजला जाऊन आल्यानंतर ते मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करत होते.
अच्छा.
ही त्याची हिस्ट्री आहे.
हं.
त्यामुळे धर्माचं अधिष्ठान प्रत्येकाला आहे आणि प्रत्येक धर्म तुम्हाला अहिंसा, करुणा, दया, प्रेम हे शिकवतो आणि ती शिकवण आम्ही विसरत चाललो आहोत, म्हणून बराच बदल समाजात दिसतोय.
हं. सर, असं म्हटलं जातं की वैदिक काळात ब्राह्मण किंवा पुरोहित लोक मांसाहार करत होते, तर ते खरं आहे का?
नाही, हे याचे रेफरन्सेस नाहीत. मी भयंकर गाढा अभ्यासू आहे धर्माचा.
हं.
मी उपनिषद वाचली आहेत, वेद वाचलेत, जैन धर्माचे आमचे आगम ग्रंथ वाचलेत आणि सगळ्या ग्रंथाचा अभ्यास, इव्हन कुराण मी वाचलंय, बायबल पण वाचलंय.
हं. हं. हं.
आणि या सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलंय की ही संकल्पना अत्यंत चुकीची आहे.
हं.
पूर्वीच्या काळात देखील केवळ क्षत्रिय लोक हे मांसाहार करत होते आणि ते देखील ऑकेजनली मांसाहार करत होते.
हं.
जे जे राजे जैन राजे होते, खारवेल सम्राट, चंद्रगुप्त सम्राट यांनी कधी मांसाहार केला नाही, कारण ते जैन राजे होते, त्यांनी कधी केला नाही, हे सम्राट होते, क्षत्रिय होते.
हं. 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 हं.
पण क्षत्रियांमध्ये मांसाहार करायला थोडी परवानगी होती.
हं, हं.
पण ब्राह्मण वैश्य कम्युनिटी कधीही मांसाहार कधी करत नव्हती.
हं.
फक्त क्षुद्र कम्युनिटी जी मानत होती मनुच्या याच्याप्रमाणे, त्या क्षुद्र कम्युनिटीमधले काही लोक केवळ आहाराचा पर्याय म्हणून मांसाहार वापरत होते, कारण त्या काळात सगळ्यात सोपा आहार हा मांसाहार होता आणि सगळ्यात स्वस्त आहार हा मांसाहार होता.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे क्षुद्र जे या चातुर्वर्ण्यातले जे लोक होते त्यांच्यामध्ये मांसाहार होता, पण ब्राह्मण आणि वैश्य कधीही मांसाहार करत नव्हते.
हं.
आणि क्षत्रियामध्ये देखील मांसाहार ऑकेजनली केला जात होता, रेग्युलर ही प्रथा अजिबात नव्हती. त्यामुळे पूर्वीच्या काळात लोक फार मांस करत होते असं अजिबात नाही.
हं.
तुला जर उदाहरण घ्यायचं असेल तर हुएन संग आणि फायन संग हे चायनीज पर्यटक जेव्हा भारतात आले होते तेव्हा त्यांनी आपल्या पुस्तकांमध्ये लिहून ठेवलं आहे 6व्या 7व्या शतकामध्ये की या भारतातले 90% लोक कट्टर शाकाहारी आहेत.
हं.
हे त्यांनी लिहून ठेवलंय, हे मी सांगतोय असं नाही, त्यांच्या इतिहासातले पुरावे आहेत.
अच्छा. हं.
याचा अर्थ 90% लोक कधीही मांसाहार करत नव्हते.
सर, वैदिक काळात यज्ञाच्या वेळी पशुबळी दिला जायचा, तर ही गोष्ट खरी आहे का?
हो हो, ही खरी आहे की ही एक प्रथा, प्रचंड प्रथा होती आणि ही महावीरांच्या आधीच्या काळात देखील होती.
हं. हं.
महावीरांनी मोठा याच्या विरुद्ध विरोध लोकांना निर्माण केला, समाजामध्ये अहिंसा जागृत केली आणि हिंसेला मोठ्या प्रमाणात विरोध केला.
हं.
वैदिक काळामध्ये मोठ्या प्रमाणात एक ही संकल्पना होती की यज्ञामध्ये अनेक बळी दिले तर मोक्षाला जाण्याचा आपला मार्ग मोकळा होतो, अशी एक संकल्पना वैदिक धर्मामध्ये होती.
हं. अच्छा.
आणि याचा पुरावा म्हणजे इव्हन मेघदूतमध्ये आपल्याला सापडेल. मेघदूत जे कालिदासाचं काव्य आहे त्या काव्यामध्ये देखील तो मेघाला वर्णन करताना सांगतोय की तुला पुढे जायचं आहे माझ्या प्रियतमेला भेटायला, तर तो जो रूट आहे त्याच्यावर त्यांनी वर्णन करताना नर्मदेच्या काठी एक चर्मावती नावाची नदी त्यांनी उल्लेख केला आहे.
हं. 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 हं.
त्याच्यात लिहिलंय की या काठावर अनेक यज्ञ चालू आहेत आणि अनेक प्राण्यांची कातडी वाळवलेली तुला सापडतील.
याचा अर्थ असा की त्या काळात मोठ्या प्रमाणात पशुबळी केले जात होते, यज्ञामध्ये बळी दिले जात होते. पण यज्ञामध्ये बळी दिलेले प्राणी हे लोक खात होते असं नाही, त्याला बळी म्हणून त्या यज्ञात टाकत होते आणि त्याला हे देत होते.
अच्छा.
कारण त्यावेळी एक कल्पना होती की असे बळी दिल्यानंतर आपला मोक्ष मार्ग आणि धार्मिक क्रिया ह्या होतात असं मानलं गेलं आहे.
हं.
पण याला मोठा विरोध महावीराने केला, जैन समाजाने केला, जैन धर्माने केला, बुद्ध धर्माने केला आणि अहिंसेचा हे जो फैलाव झाला त्यानंतर या यज्ञामध्ये पिष्ट वळू द्यायला सुरुवात केली.
हं. हं.
पिठाचा बकरा करायचा आणि तो टाकायचा, पण जिवंत प्राणी दिला नाही.
हं. हां.
याचं कारण असं की उत्क्रांती जेव्हा होत गेली, विचारांची प्रगल्भता जेव्हा निर्माण होते, त्यावेळी करुणा, दया, प्रेम हे आत्म्याचे गुण प्रकट होतात आणि प्रत्येक आत्म्याचा गुण हा आनंद आहे, करुणा आहे, दया आहे, प्रेम आहे.
हं. हं. हं.
आणि ते प्रकट झालं की आपण कोणाचाही जीव घेणार नाही. आणि मी नेहमी म्हणतो की परमेश्वरानं आपल्याला कधीही दुसऱ्याला जीव देण्याची आम्हाला ताकद नाही. म्हणजे एखादा प्राणी, मेलेला प्राणी डॉक्टर म्हणून देखील मी कधी जिवंत करू शकत नाही. जी गोष्ट मी देऊ शकत नाही ते घेण्याचा अधिकार निसर्गानं मला दिलेला नाही. म्हणून मी कुणाचा जीव घ्यावा आणि माझ्या आहारासाठी त्याला मी मारावं असं मी कधीच कधी म्हणणार नाही. आणि मी नेहमी म्हणेन की तुम्ही सगळ्या प्राण्यांवर प्रेम करा, कुणाचा जीव घेऊ नका, कारण तो देण्याचा अधिकार देखील शक्ती आमच्यात नाही आणि जी आमच्यात नाही ती आम्ही दुसऱ्याचा जीव हिरावून घेऊ शकत नाही. कारण प्रत्येकाला जगण्याचा अधिकार परमेश्वरानं दिलेला आहे आणि प्रत्येकाला जो पृथ्वीवर जो आहे त्याला त्याचं त्याचं कर्तव्य करण्याचा त्याला त्याला एक जीवन दशा त्याने दिलेली आहे.
सर, आता शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. अलीकडे लोकांचं कसं झालंय की म्हणजे बकरी आणि कोंबडी ह्या पलीकडे लोक खेकडे खातात, त्यानंतर काही लोक घोरपड खातात. तर मग याबाबत तुमचं काय मत आहे?
माझं तर फार क्रूर, म्हणजे हा सगळा क्रूर प्रकार आहे आणि हा केवळ फॅन्सी आहे असं मी मानतो. ही प्रथा चायनामधून सुरू झाली.
हं.
चायनामध्ये सर्प खातात, बेडकं खातात, डुकरं खातात, सगळं खातात, लक्षात.
हं. हं.
तर त्यामुळे ती प्रथा तिकडून आल्यामुळे आपल्या देशामध्ये देखील हा प्रकार मोठ्या प्रमाणात एक जशी लाट यावी तशा प्रकारे वाढला आहे.
हं.
मी याचा कट्टर विरोध करतो आणि शरीराला ह्या गोष्टी आवश्यक नाहीत.
अच्छा.
उलट आज आपल्याला असं वाटतं की करोनानंतर चायनामध्ये 20% लोक शाकाहारी झालेत.
हो.
कारण करोना पिरियडमध्ये, कारण हे जे जनावरी व्हायरसेस आहेत या जनावरांपासूनच माणसाकडे येत आहेत हे सिद्ध झालंय.
बरोबर. हं.
या वनस्पतीकडनं येत नाही.
हं.
म्हणजे वनस्पतीमध्ये एखादा रोग झाला आणि ती रोग झालेली वनस्पती तू खाल्ली की तो रोग तुला होणार नाही.
जे तांबेरा पडलेला गहू खाल्ला आणि चिकटा पजलेली बाजरी खाल्ली तर तुला चिकटा आणि तांबेरा होणार नाही.
हां. बरोबर.
पण टीबी असलेल्या जनावराचा टीबी खाल्ला किंवा व्हायरस ज्या जनावरामध्ये निर्माण आहे ते जर तू मांस खाल्लं तर तुला तो रोग होऊ शकतो, हे करोनाने सिद्ध करून दाखवलं आहे. म्हणून आज करोनामध्ये नंतर वेट मार्केट्स अमेरिकेमध्ये जी होती, चायनामध्ये होती की जाऊन जिवंत प्राणी उचलायचा आणि तो लगेच खायचा, ही सगळी जवळजवळ 90% बंद झालेली आहेत. कारण त्यांच्या हे लक्षात आलं आहे की या सगळ्या डेडली व्हायरसेस या जनावरांपासूनच आपल्याकडे येत आहेत, म्हणून त्यांच्यापासून आपण मोकळं राहणं हे काळाची गरज आहे. म्हणून कोणी खेकडं खाणं, कोणी काय खाणं, ह्या सगळ्या फॅन्सी आहेत, या फॅन्सी टाळणं गरजेचं आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून. आणि म्हणून चायनामध्ये देखील मोठ्या प्रमाणात शाकाहाराची लाट होते. मी चायनामध्ये जवळजवळ महिनाभर फिरत होतो शाकाहाराचा प्रचार करण्यासाठी, कारण वर्ल्ड व्हेजिटेरियन काँग्रेसने मला तिकडे पाठवलं होतं शाकाहाराचा प्रचार करण्यासाठी चायनामध्ये. आणि चायनामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात शाकाहाराचा प्रचार केला. माझ्याबरोबर इंटरप्रिटर असायचे की ते चायनीज लँग्वेजमध्ये सगळं मी सांगायचो. तिथल्या टीव्हीवर मुलाखती माझ्या झाल्या आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुमचा ओरिजिनल धर्म हा कन्फ्युशियझम आहे आणि कन्फ्युशियझम हा बुद्धाच्या आधीचा धर्म तिथे होता, तो कट्टर शाकाहारी धर्म होता. आणि मग त्यांना आम्ही मेडिकल ग्राउंडवर लोकांना समजून या गोष्टी सांगितल्या. प्रभाव इतका झाला की मी चायनामधून परत येण्याच्या आधी आम्ही चायनीज व्हेजिटेरियन सोसायटी शांघायमध्ये स्थापन केली. आज देखील तिचे जवळजवळ 5000पेक्षा जास्त मेंबर आहेत की जे कट्टर शाकाहारी आहेत आणि ते आमचं शाकाहाराच्या प्रचाराचं काम तिथे करतायत. तर त्यामुळे ह्या सगळ्या फॅन्सी विज्ञान याचा विचार करावा, करुणा, दया, प्रेम याचा विचार करावा आणि माणसाने शाकाहारी राहावं. सुखी जीवनाचा आधार शाकाहार, शाकाहार.
Dr. Kalyan Gangwal यांनी शाकाहाराबद्दल अतिशय प्रभावी शब्दात खूप चांगली माहिती दिलेली आहे. शाकाहार हाच उत्तम आहार आहे, मांसाहारामुळे माणसाचं आयुष्य कमी होतं असं त्यांनी सांगितलं आहे. तर तुमचं याबाबत काय मत आहे आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.